मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण स्वतः स्वतःला बदलवायचे आहे आणि बरेचदा आपल्याला असंही वाटत असतं की आपण याप्रमाणे नाही, याप्रमाणे केलं तर निश्चितच आपलं जीवन हे चांगलं होऊ शकतं. आणि सर्वच व्यक्तींना असं वाटते की नाही, आपल्यामध्ये हा बदल हवा, आपल्यामध्ये हे नको, आपल्यामध्ये ही गोष्ट हवी. आणि प्रत्येक व्यक्ती स्वतःला चांगलं होण्यासाठी बदलवण्याचा प्रयत्न करतो. पण बदलणार कसं? बाहेरच्या वस्तू तर आपण जास्तीत जास्त शरीरासाठी उपयोगात आणून स्वतःला काही वेळेपर्यंत बदलू शकतो, पण आंतरिकरित्या स्वतःला जर बदलवायचं असेल तर असं काही संसाधन आपल्याकडे आहे का, तेही बाहेरील वस्तूप्रमाणे? तर मित्रांनो, बाहेरील वस्तू आपल्याला फार वेळपर्यंत कामी येत नाही. आपल्यात आंतरिकरित्या जर बदल घडवून आणायचा असेल तर सर्वप्रथम स्वतःत आपल्याला बदल घडवून आणावा लागतो. असं संसाधन कुठलंच नाही की जी बाह्य गोष्ट आहे आणि जी आपल्या आंतरिक मनाला बदलवू शकेल. मग स्वतः स्वतःला आपण बदलवू शकतो, पण ते कसं? मित्रांनो, यासाठी आपल्याला आपल्या मनावर काम करावं लागतं. मनाला जाणावं लागतं की आपलं मन कसं आहे, आपलं मन अस्थिर आहे का? आणि अस्थिर असेल, चंचल असेल तर त्याच्यावर आपल्याला कशा पद्धतीनं काम करावं लागेल. मित्रांनो, ही गोष्ट जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मनातील विचार कसे आहेत, ते नकारात्मक आहे की सकारात्मक आहे? जास्तीत जास्त नकारात्मक विचार आपण करत असू तर आपण त्याच पद्धतीचे बनत जाऊ आणि तसेच समोर आपले जीवन निराशेचे होऊन जाईल. मग आपल्याला आनंदाचे जीवन हवे आहे आणि आनंदाचे जीवन हवे असेल तर आपल्याला चांगले चांगले विचार, हलके फुलके विचार, हसण्याचे विचार, सुखदायी विचार, आरोग्यदायी विचार असे विचार सतत करत राहावं लागेल. आणि जेव्हाही याची व्याप्ती आपण वाढवू, सकारात्मक विचारांची, आरोग्यदायी विचारांची, हसण्याची, त्या विचारांची व्याप्ती जशी जशी आपण वाढवू तसं लक्षात येईल की आपलं जीवन खूप चांगल्या पद्धतीने बदलत आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने विचार करायला आपण शिकलो पाहिजे.
निश्चितच आपल्या जीवनात चांगला बदल घडून येईल. ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.